मा. आमदार शशिकांत शिंदे, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, तसेच कर्जत जामखेड मतदारसंघाचे आमदार रोहितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य हृदयरोग निदान शिबिर संपन्न. लोणंद प्रतिनिधी बाळ लोणंदकर. लोणंद येथील सिद्धिविनायक हॉस्पिटल अँड क्रिटिकेअर तसेच अध्यक्ष सुवर्णगाथा प्रतिष्ठानचे डॉक्टर नितीनजी सावंत यांच्या नेतृत्वाखाली हॉस्पिटलच्या वतीने 29 सप्टेंबर ते 29 ऑक्टोबरपर्यंत मोफत अँजिओप्लास्टी तसेच मोफत अँजिओग्राफी शिबिर आयोजित करण्यात आले होते. पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव अशा कॅथलॅब मशीनद्वारे आरोग्य तपासणी करण्यात येणार आहे. डॉक्टर नितीन सावंत यांनी आपले मनोगत व्यक्त करताना आरोग्य शिबिरात रुग्णांना सेवा व सुविधाबद्दल माहिती दिली. तसेच या आरोग्य सेवेचा लाभ घेतलेल्या अनेक रुग्णांना भेटवस्तू शशिकांत जी शिंदे यांच्या हस्ते देण्यात आल्या. शशिकांत शिंदे यांनी आपल्या भाषणात सांगितले की डॉक्टर नितीन सावंत यांचे कार्य अतिशय अतुलनीय आहे. ते मोठ्या शहरांमध्ये सुद्धा हॉस्पिटल टाकू शकत होते, परंतु त्यांनी ग्रामीण भागात हॉस्पिटल टाकून गोरगरीब व गरजू रुग्णांना नवसंजीवनी दिली. रुग्णांचे आजार औषधापेक्षा डॉक्टरांच्या स्मित हास्याने 50% बरे होतात, असंही ते म्हणाले. ती कला डॉक्टर सावंतजींकडे असल्याने रुग्ण लवकर बरे होऊन हसतमुखाने डॉक्टरांचा निरोप घेतात आणि आनंदाने घरी जातात. या कार्यक्रमासाठी उपस्थित होते निंबोडी गावचे सरपंच बाळासाहेब शेळके, डॉक्टरांचे मामा के. के. गायकवाड, समाजसेवक प्राध्यापक रघुनाथ शेळके सर, आमचं सरकार डिजिटलचे संपादक पांडुरंग कुंभार, सुनील यादव, कांतीलाल शेळके, संदीप शेळके, उत्तम सावंत, सुरेश शेळके आणि असंख्य नागरिक व रुग्ण. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उमेश बोडके यांनी केले, तर आभार मानले डॉक्टर नितीन सावंत आणि डॉक्टर सौ शुभदा सावंत यांनी.
तर जिथं हेड इंजुरी आहे, ॲक्सिडेंट आहे किंवा गंभीर स्वरूपाच्या आजारांमध्ये सुद्धा एवढ्या काही आठवड्यामध्ये यांनाही आपण ह्या स्कीमचा लाभ दिलेला आहे. पण प्रामुख्यानं आज आपण या मोफत अँजिओप्लास्टीला या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. आणि या खरं म्हटलं तर छोट्याशा कार्यक्रमासाठी आदरणीय साहेबांनी वेळ दिला. खरं म्हटलं तर शिंदे साहेबांचा जो जीवन प्रवास आहे तो खऱ्या अर्थानं एखाद्या चित्रपटाला शोभेल असाच आहे. एक सामान्य माथाडी कामगाराचा मुलगा हा मुंबईला जातो काय आणि त्या ठिकाणी मुंबईमध्ये त्यांच्या संघटन कौशल्यातून ते पुढे येतात आणि एका कार्यक्रमामध्ये आदरणीय शरद पवार साहेबांनी त्यांना टिपावं आणि तिथून पुढं त्यांना आमदारकी द्यावी आणि असा हा प्रवास हा आमदारकीचा आणि जलसंपदा मंत्री या जिल्ह्याचे आदरणीय साहेब पालकमंत्री होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज जी साहेबांच्यावर जबाबदारी आहे की खरं म्हटलं तर फक्त 10-12 आमदार असताना, एवढा मोठा विरोधी पक्ष असताना सुद्धा आदरणीय साहेबांच्या माध्यमातून या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्यासाठी जो लढा उभा केलेला आहे हा नक्कीच एक कौतुकास्पद आहे आणि आम्हा सगळ्यांच्यासाठी एक प्रेरणादायी असाच साहेबांचा हा संघर्षमय प्रवास आहे. तर नक्कीच या प्रवासातून, या संघर्षातून आमच्यासारखे अनेक तरुण ही प्रेरणा घेऊन त्यांच्या सामाजिक, राजकीय या आयुष्यामध्ये एक वेगळं आपल्या माध्यमातून संदेश आणि शिक्षण घेतील, एक संदेश आम्हालाही मिळत राहतो, हेच या ठिकाणी आम्हाला अधोरेखित करायचं आहे. तर साहेब, आपण या कार्यक्रमासाठी या ठिकाणी आलात त्याबद्दल या पंचक्रोशीतील सर्वांच्या वतीनं मी आपलं मनापासून आभार व्यक्त करतो आणि यापुढेही अशाच पद्धतीमध्ये आपलं सहकार्य, आपला आशीर्वाद आम्हा सर्वांच्या वरती राहू देत हीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. आणि या उपक्रमामध्ये आपण काही अँजिओप्लास्टी झालेले काही रुग्ण आहेत जे खरं म्हटलं तर आता त्यांना या आजारपणातून मुक्तता होऊन त्यांची दिवाळी गोड व्हावी या उद्देशानं आपण त्यांना बोलवलेलं आहे आणि आदरणीय शिंदे साहेबांच्या हस्ते या सर्वांचं आपण नाव घेतलं जाईल. आपण सर्वांनी सहकुटुंब स्टेजवरती येऊन आपल्या शुभेच्छा साहेबांच्याकडून घ्यायच्या आहेत अशी या ठिकाणी मी आपल्याला सूचना करतो. धन्यवाद.
सभेला सुद्धा इच्छुक होता. लोकसभेला आपण माझ्यासाठी काम केलं. मगाशी आमच्या मित्रांनी मला दाखवलं, स्थानिक भूमिपुत्रांना नोकऱ्या मिळत नाही. मी खासदार झालो असतो तर कसा नोकऱ्या भेटल्या ना तर तेच बघितले असते. ते असो, अजून लढाई संपलेली नाही. आता राज्याचा अध्यक्ष झाला. बघा, निष्ठावंत असल्याचा त्याचा फायदा काय असतो? निष्ठावंत राहिल्यामुळे सुदैवाने आदरणीय पवार साहेबांनी मला राज्याचा अध्यक्षपद दिलं. संघर्षाच्या काळामध्ये ही मोठी जबाबदारी सातारकरांना मिळणं ही परीक्षा आहे आणि तुमच्यासारखे निष्ठावंत बरोबर असल्यामुळे, व्यासपीठावर सगळे बरोबर असल्यामुळे, तुम्ही समोर बसल्या म्हणून लढण्याची जिद्द येते. आताच उद्या मी आंदोलन ठेवलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये पूर परिस्थिती भयानक आहे. उद्या आम्ही सगळेजण एक दिवसाचं लाक्षणिक बंद उपोषणाला बसतोय. कारण एवढंच आहे की सरकारने जे पॅकेज दिलेलं आहे ते तुटपुंजे आहे आणि त्यामुळे शेतकरी पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे. मी स्वतः बीड, सोलापूर, धाराशिव, जालन्याला वगैरे गेलो होतो. परिस्थिती मी पाहिली, फार भयानक आहे आणि आपण सातारा जिल्हा आपला वाचला त्यामध्ये. आणि अशा पद्धतीने असलेल्या ह्याच्यामध्ये कार्य करण्याची उमेद ही नेहमी मिळत असते आणि अशा कार्यकर्त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी आमच्या वाढदिवसाच्या निमित्ताने, मी तर वाढदिवस साजरा करायचा नाही ठरवलं आणि म्हणून आम्ही उद्या काळी दिवाळी करतोय सरकारची. मी सांगलं, 19 तारखेला माझा वाढदिवस आहे, पण सामाजिक उपक्रमातून करावा एवढीच विनंती केली. हार तुरे वगैरे काय नको. माझा पहिला उपक्रम कोणी केला असेल तर डॉक्टरनी सामाजिक उपक्रम केलेला आहे. त्यामुळे त्यांचं मनापासून अभिनंदन. मी मगाशी बघत होतो, हे वर कायम स्वरूपात चालू आहे का? एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी कायम स्वरूपात असतं तर डॉक्टर साहेब, तुम्हाला इथं पण पेशंट ठेवायला लागले असते, पण तुम्ही एक महिन्यासाठी ठेवलेला आहे. हल्ली हृदयरोगाचा आणि हार्ट अटॅकचं प्रमाण वाढलेलं आहे आणि वस्तुस्थिती आहे, जेवढ्या लोक या ठिकाणी जातात त्यातली 50 ते 60 टक्क्याच्या वरती लोक आता हृदयविकाराने जातात, हार्ट अटॅक जातात. कोरोनाच्या कालावधीमध्ये जे काय आपण शरीराने रेमडेसिवीर असेल, बाकीच्या सगळ्या ह्याच्यामुळे प्रचंड त्रास, म्हणजे तुमच्यापर्यंत 10 मिनिटामध्ये पोचायला सुद्धा आता हल्ली वेळ मिळत नाही, इतकं भयानक घटना व्हायला लागली. आणि आपण कोण म्हणतो 70-80 वर्षाची, आता तरुण मुलांना सुद्धा हार्ट अटॅक होतोय, लहान मुलांना व्हायला लागला. म्हणजे निसर्गाच्या आणि असलेल्या नैसर्गिक आजारपणाला जी काय आता प्रक्रिया व्हायला लागली. कोण म्हणतं रेमडेसिवीर घेतल्यामुळे गुठळ्या झाल्या आणि त्या गुठळ्यामुळे रक्ताचं पेशी जे वाहतं ते ब्लॉक होतं आणि मग तिथे.